जय maharashtra मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेशल अस्सल मराठमोळं maharashtra special collection दाखवणार आहे, ज्यात तुम्हाला खूप सुंदर सुंदर असे कलर ऑप्शन्स मिळून जाणार आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झाचं फॅब्रिक असणार आहे, ज्यात तुम्हाला विविंगचं काम मिळणार आहे. स्पेशल याच्यामध्ये जरीचं काम केलेलं आहे आणि बॉर्डर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे सुंदर अशी बॉर्डर तुम्हाला मिळून जाणार आहे. ओव्हरऑल साडीमध्ये विविंगचं काम मिळणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती अशी आहे की तुम्हाला जर काहीही हवं असेल, तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा एक्झिस्टिंग ऑलरेडी ओल्ड बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्हाला जर काहीही करायचं असेल, तुम्हाला खूप जास्त काहीतरी प्रॉफिट पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर निघावं लागेल. आता मी कम्फर्ट झोनबद्दल का बोलते सांगा बरं, की कम्फर्ट झोन म्हणजे काय, की तुम्ही काय करतात की तुमच्याजवळ जे काही होलसेल व्यापारी आहेत, तुम्ही ज्या कुठं गावात राहत असणार, समजा तुम्ही पुण्यात राहताय, मुंबईमध्ये राहताय किंवा असं समजा ही तर मोठी सिटी झाली, लहान खेडेगाव पकडूयात आपण एक, नाशिकच्या आसपासचे छोटे मोठे खेडे झाले, धुळे, जळगाव, नंदुरबार, छोटे छोटे खेडे झाले आपल्या महाराष्ट्रातले. तर अशा भागातून जर तुम्ही राहत असणार आणि तुम्ही तिथल्या होलसेलरकडे जाऊन जर माल घेत असणार म्हणजे तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये आहात, बरोबर ना. तर सुरत हे एक मॅन्युफॅक्चरिंग हब आहे आणि इथे जर तुम्ही अजूनपर्यंत आलेले नसाल तर सर्वात मोठी चुकी तुम्ही केलेली आहे, कारण की तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या थोडं बाहेर निघावं लागेल, तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे. बघू शकता अशा पद्धतीचे सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. सर्व स्टेटचं टेस्ट आपल्याकडे मिळून जातं, त्यामुळे एकदा तुम्ही Apple Lifestyle नक्की व्हिजिट केली पाहिजे. पण एक गोष्ट सांगते की तुम्ही व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत, म्हणून काय फुकट आहे, लगेच सबस्क्राईब करून घ्या. हे बघा किती सुंदर कलेक्शन आहे, कलर कॉम्बिनेशन आहेत, लाईट कलर चार्ट तुम्हाला आज दाखवते. ऑर्गॅन्झाचं फॅब्रिक असणार आहे. ही साडी तुम्हाला थोडी ओपन करून सुद्धा दाखवते. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट मिळणार आहे. थोडी साडी ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला विविंग सुद्धा बघायला मिळेल. हे बघा फिनिशिंग हे ना अतिशय अतिशय सुंदर आणि प्रॉपर फिनिशिंग असणार आहे. इथे बघू शकतात प्रॉपरली फिनिशिंग सोबत तुम्हाला हे सर्व प्रॉडक्ट मिळणार आहे. आणि विविंगचा कॉन्सेप्ट जे आहे ना ते आपल्या महाराष्ट्रात खूप जास्त चालतं आणि खूप जास्त विकलं जातं, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर ऑर्गेन्झाच्या साड्या नक्कीच घेऊ शकतात. आणि आपल्याकडे ना मराठमोळं पद्धतीचं खूप अस्सल मराठमोळं टेस्ट आहे, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा आणि लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा हे सर्व कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून घर बसल्या हे सर्व कलेक्शन मागवू शकतात. हे ना खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत आणि प्रत्येक भारतीय रंगावर हे सर्व कलेक्शन जाणार आहे. कलर असे आहेत की खूप सुंदर आहेत आणि नेसल्यानंतर तर एकदम कमाल दिसतात. हे बघू शकतात की सुंदर कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जात आहे. याच्यासोबत तुम्हाला फोटोची सॉफ्ट कॉपी मिळणार आहे, हार्ड कॉपी मिळणार आहे, मॉडेल शूटचे व्हिडिओज मिळणार आहे आणि सर्व काही मिळणार आहे फक्त आणि फक्त Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये आणि तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळणार आहे. सांगते की मॅन्युफॅक्चरिंग रेट फक्त सांगण्यासाठी नाही आहे, तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपरली जे काही आहेत माहिती मिळणार आहे आणि तुम्हाला समजून जाणार आहे की मॅन्युफॅक्चरिंग रेट आहेत का नाही आहेत. बघू शकतात की असं कलेक्शन जे आहे ना, याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप जास्त आपल्याकडे मराठी टेस्ट आहे, महाराष्ट्र स्पेशल खूप जास्त कलेक्शन आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षात ते अनुभवायला मिळणार आहे की किती सुंदर कलेक्शन आहे आणि टेस्ट किती छान आहे. तर त्याचसोबतच तुम्हाला अजून जास्त व्हरायटी आणि ह्यूज क्वालिटी सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा नक्की तुम्ही इथे व्हिजिट केली पाहिजे. सोबतच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचं आहे मला कॉमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कॉमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय Maharashtra. Thank you so much.